नमस्कार, मी Ashvin Mahajan. तुम्ही लोकमत पाहताय, महाराष्ट्राची बातमी या कार्यक्रमात तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. माझ्यासोबत आहेत लोकमत व्हिडिओचे संपादक Ashish Jadhav सर आणि आपला आजचा विषय आहे कबुतरांना दाणा पाणी का द्यायचं नाही. आधी हत्तीची चर्चा झाली, आता कबुतराची चर्चा होते. माणसाची चर्चा आधीमध्ये होत असते, पण आता प्राण्यांची चर्चा सुरू होते आणि आम्हाला सुद्धा प्राण्यांवर चर्चा करावी लागते, कारण की प्राण्यांच्या आडून राजकारण रंगतंय, प्राण्यांच्या आडून धार्मिक वाद कुठेतरी उकरला जातोय, अशा सगळ्या चर्चा होत आहेत. आणि हेच प्राणी आगामी निवडणुकीत महत्वाचे कसे ठरू शकतात याचे देखील अंदाज व्यक्त केले जात आहेत. कबुतरांमुळे श्वसनाचे, फुफ्फुसाचे आजार होतात, कुठेतरी फंगल इन्फेक्शन होतं असं डॉक्टरांचं मत आहे. हे आत्ताचं मत नाहीये, अनेक वर्षांपासूनचं ते मत आहे की कबुतरांमुळे, त्यांच्या विष्ठेमुळे किंवा त्यांचे जे पिसं असतात त्यामुळे आजार होऊ शकतात, माणसाला त्रास होऊ शकतो. हे सगळं गणित त्यांनी मांडलेलं आहे. पण चर्चा आत्ताच सुरू का झाली तर विधिमंडळात हा प्रश्न उपस्थित केला गेला. त्यानंतर Mumbai महानगरपालिकेने कबूतरखाने बंद करण्याचा निर्णय घेतला. कोर्टात सुद्धा असं सांगितलं गेलं की जर कबुतरांना तुम्ही कबूतरखाने किंवा अशा ठिकाणी दानापाणी टाकाल तर तुमच्यावर कारवाई होईल. हे सगळं घडल्यानंतर जो जैन समाज आहे तो आक्रमक झाला. त्यांचं मत होतं की नाही, कबूतरखाने बंद करू नका, ते कबूतरमुखे आहेत, ते कुठे जातील, वर्षानुवर्षे ते इथे असतात, त्यांचंही बरोबर आहे. अशा सगळ्या गोष्टी घडल्या. पण त्याच्या आडून राजकारण एक वेगळ्या लेवलला सुरू झालं. ते म्हणजे की पुढे जाऊन BMC निवडणूक असेल किंवा कोल्हापूरमध्ये तिथली महानगरपालिका निवडणूक असेल, त्यातली गणितं कशी फिरू शकतात. पण आज मधल्या काळात म्हणजे सरकारने सुद्धा असा निर्णय घेतला की यावर आपण काहीतरी तोडगा काढू, याला काहीतरी उपाय आपण ठरवू, या सगळ्या गोष्टी घडल्या. पण कोर्टाने पुन्हा आज हेच सांगितलं की नाही, अजिबात चालणार नाही, कबूतरखाने बंद राहतील, कबुतरांना दाना पाणी टाकणं हा गुन्हाच असेल, त्यांच्यावर कारवाई केली जाईल. पण कोर्टाने असं म्हटलंय की कबुतरांना आपण पर्यायी जागा किंवा पर्यायी व्यवस्था करू शकतो का हे देखील आपण पाहावं. त्यामुळे कोर्टाने सांगितलं की जे सार्वजनिक ठिकाणी ज्या गोष्टी आहेत त्या तिथे न करता कुठेतरी पर्यायी जागा त्याला बघा, जेणेकरून माणसाला सुद्धा त्रास होणार नाही. सध्याचे असे अनेक कबूतरखाने महाराष्ट्रात, मुंबईत आहेत की जे अशा ठिकाणी आहेत जिथे गर्दी खूप असते, तिथे कबूतर अचानक उडतात, त्यांना दाणे फेकल्यानंतर त्यांची धूळ म्हणा, पिसं म्हणा ही आसपासच्या भागात, परिसरात पसरतात, असं सगळं दिसून येते. अगदी हाकेच्या अंतरावर दादरचा कबूतरखाना आहे, आम्ही तिथून जातो येतो तेव्हा ती कबूतर अचानक त्यांनी उडी मारली किंवा ते उडाले की एक धूळ उडल्यासारखा प्रकार येतो, अनेक माणसं नाक दाबतात, या सगळ्या गोष्टी होतात. आणि यानंतरच त्याच कबूतरखान्याची चर्चा सुरू झाली, दादरचा कबूतरखाना. तर काय वाटतंय, कबुतरांना दाना पाणी द्यायचं नाही कोर्टाने पुन्हा एकदा म्हटलंय. दुसरीकडे यावरून राजकारण सुरू झालंय, एक समाज आहे तो नाराज होतोय, दुसरीकडे असंही म्हटलं जातंय की तो समाज भाजपला धरून असल्यामुळे भाजपची सुद्धा गोची होते. काय वाटतंय, कबुतरांना दाना पाणी द्यायचं नाही, कबूतर दाना पाणी पर्याय कुठेतरी जाऊन शोधतील नक्कीच, कारण की तुम्ही खिडकीतून टाकू शकता, अनेक पर्याय आहेत, पण नेत्यांचं दाना पाणी यामुळे पुढे जाऊन बंद होईल, चालू होईल, काय वाटतंय?
एक सुरुवातीलाच सांगतो की ज्या कबूतर खाण्यावरनं हा सगळा वाद सुरू झाला, तुम्ही विधू विनोद चोप्राची, जॅकी श्रॉफ आणि अनिल कपूर, नाना पाटेकर यांची खूप लोकप्रिय मूवी चित्रपट होता परिंदा. त्या परिंदामध्ये हाच जो दादरचा 5 रस्ता जंक्शनचा कबूतरखाना आहे, त्यावरती बरंच शूटिंग झालेलं आहे. म्हणजे लहानपणचे अनुपम खेर आणि अनिल कपूर, माधुरी दीक्षित हे त्या कबूतरखान्याजवळ खेळतात वगैरे. नंतर त्या चित्रपटामध्ये नाना पाटेकरचा एक शूटर हा त्या कबूतरखान्याला अनेक वर्षानंतर या दोन मित्रांची भेट होते, अनिल कपूर आणि अनुपम खेर. अनुपम खेर हा मुंबईतला एक पोलीस इन्स्पेक्टर असतो आणि अनिल कपूर हा परदेशात शिक्षण घेऊन आलेला असतो आणि ते दोघे या कबूतरखान्याच्या ठिकाणी भेटतात. जेव्हा त्यांची गळाभेट होते तेव्हा मागणं नाना पाटेकरचा शूटर हा गोळ्या चालवतो अनुपम खेरवर आणि अनुपम खेर याच कबूतरखान्याच्या तिथे मृत्युमुखी पडतो त्या गोळ्यांनी. तो कबूतरखाना म्हणजे YouTubeवर गेलात तर परिंदा मूवी अवेलेबल आहे, तिथं मी सांगितलं तसा तो कबूतरखाना तुम्हाला तेव्हाचा दिसतोय. हा कबूतरखाना खूप जुना आहे, पण जुना आहे, प्रथा परंपरा नीती नियम संकेत आहेत, भूतदया प्रकार आहे, कबूतर हा मुक प्राणी आहे, प्राणी म्हणण्यापेक्षा पक्षी आहे आणि त्याला दाना देणं, दाना देणे त्यात गैर काय, प्राणी मात्रांवर आपण प्रेम करायचं नाही का, हे सगळं खरं आहे. पण काळाच्या ओघामध्ये जसं आता अश्विन म्हणाला की मुंबईमध्ये लोकांचं आरोग्य सोडा, पण मुंबईमध्ये कबुतरांना असे दाणा पाणी दिल्यामुळं काय झालंय माहिती आहे, मुंबईमध्ये घाण वाढली. का घाण वाढली? घारी आणि कावळे वाढले. घारी आणि कावळे वाढल्यामुळं घाण वाढली. आणि महत्वाचा फरक मुंबईमध्ये हा पडला की आज मुंबईमध्ये कबुतरांमुळे चिमण्या असतात ना, चिमण्या आपल्या घरी येतात, सर्वांना आवडतात, त्या प्रचंड कमी झाल्या. मुंबईमध्ये चिमण्या नाहीशा झाल्या आहेत या कबुतरांना दानापाणी देण्यामुळे. हा इफेक्ट फार मोठा आहे. आणि गेल्या वर्षीच यावरती बॉम्बे नॅचरल हिस्ट्रीनी खूप चांगली एक डॉक्युमेंटरी केली की कसं हे सगळं होतं, आणि मी सुद्धा गेलो होतो ते बघायला आणि तेव्हाच हा वाद माझ्या लक्षात आला. आता विषय असा आहे की मुंबई हायकोर्टानं आधीच सांगितलं, काय सांगितलं होतं की कबूतरखाने हे बंद ठेवा, त्यावरती ताडपत्री घालून ते बंद करा आणि कबुतरांना दाना पाणी म्हणजे खाद्य अन्न काही देऊ नका, त्यांचे चोचले करू नका, असे मुंबई हायकोर्टाचे निर्देश मुंबई महापालिकेला होते. काय निर्देश होते? कबुतरांना खायला घालणे हा सार्वजनिक उपद्रव आहे, हा मुद्दा आरोग्याशी संबंधित आहे. सर्व वयोगटातल्या लोकांना असणारा संभाव्य धोका लक्षात घेता यावर कारवाई करण्याचे आदेश मुंबई हायकोर्ट देत आहे. मुंबई महापालिका आणि मुंबई पोलिसांना आम्ही हे आदेश देत आहोत. कबुतरांना खाऊ घालणाऱ्यांविरोधात गुन्हा नोंदवण्याचेही निर्देश देत आहोत. आणि मग हायकोर्टाने हे निर्देश दिल्यानंतर नाईलाजास्तव माहीममध्ये एक गुन्हा सुद्धा नोंदवला गेला. आणि मुंबई महापालिकेचा नियमच असा आहे की कारवाई करायची तर कोणत्या नियमानुसार, कायद्यानुसार, तर मुंबई महापालिकेचं स्वच्छता व आरोग्य उपविधी 2006 या कायद्यानुसार कबुतरांना खाद्य दिल्यास सार्वजनिक ठिकाणी उपद्रव या कलमाअंतर्गत 500 रुपये दंड आकारला जातो. हे मी यासाठी सांगतो की काल बुधवारी दादरच्या कबूतरखान्यावरती ज्या पद्धतीनं जैन समाजाची लोक ही आक्रमक झाली, त्यांच्या धार्मिक भावना ह्या उचंबळून आल्या आणि त्यांनी तिथे बंदोबस्तात असलेल्या पोलिसांची पण तमा न बाळगता तिथे त्या कबूतरखाना जो ताडपत्री आणि बांबूचं शेड करून झाकलं होतं ते सगळं काढायला सुरुवात केली आणि त्यांनी दाना पाणी द्यायला सुरुवात केली. महिला जास्त आक्रमक होत्या. 1.5-1.75 तास हा गोंधळ चालला. मुंबईचे पालकमंत्री मंगलप्रभात लोढा हे तिथे आले, ते स्वतः जैन समाजाची बाजू घेताना तिथे दिसले. ते बरं, हे सगळं झालं तरी सुद्धा पोलिसांनी रात्री उशिरापर्यंत कुणावरही दंडाची कारवाई केली नाही ना, गुन्हा दाखल केला नाही की ठीक आहे, धार्मिक भावना आहेत, एखाद्या वेळेस सर्वोच्च न्यायालय किंवा उच्च न्यायालय यांचे निर्देश जे येतात ते सर्वसामान्यांना माहिती नसतात आणि तो बेनिफिट ऑफ डाऊट तिथे जे आंदोलक होते त्यांना तो मिळाला. आता बघा काय झालं, काल कबूतरखान्यावरती जैन समाज आक्रमक होऊन त्यांनी जे आंदोलन केलं ते आंदोलन त्यांनी का केलं, त्याचं कारण असं होतं की आदल्या दिवशी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुंबईतल्या कबूतरखान्यांच्या संदर्भात जे हायकोर्टाच्या आदेशानं बंद करण्यात आले होते त्या संदर्भात मंगलप्रभात लोढा, ललित गांधी हे जे जैन समाजाचे नेते आहेत त्यांच्यासह बैठक घेतली आणि त्या बैठकीमध्ये मुख्यमंत्र्यांनी मुंबई महापालिकेला काही निर्देश दिले. काय दिले? कबूतरखाने बंद न करता त्या ठिकाणी पक्ष्यांना नियंत्रित स्वरूपात खाणे देण्यात यावे. अचानक कबूतरखाने बंद करता योग्य नाही, कारण त्या कबुतरांनाही सवयी लागलेल्या असतात आणि जैन समाजामध्ये धार्मिक भावना आहे की कबुतरांना दानापाणी दिलं पाहिजे. आणि जिथं हा कबूतरखाना आहे दादरमध्ये, त्याच्या समोरच श्वेतांबर जैन मंदिर आहे, जे मुंबईतलं एक प्रसिद्ध मंदिर आहे. बरं, आता विरोधाभास बघा की कबूतरखान्यामध्ये कबूतर येतात म्हणून तिथं दाना पाणी द्यायचं, पण या जैन मंदिराला जाळ्या लावलेल्या आहेत कबूतर आत येऊ नये म्हणून. त्याच्यावरती मुंबईतला मराठी क्राऊड किंवा मराठी लोक किंवा शिवसेना मनसेचे, म्हणजे मुंबईतले शिवसेना म्हटल्यावरती उद्धव सेना म्हणतोय, त्यांच्या नेत्यांनी हा विषय सुरू केला की मग मंदिरात जाळा का लावल्या?
तिथे येऊ द्यात आतमध्ये. किंवा जे मंगलप्रभात लोढा आहेत ते बांधकाम व्यावसायिक आहेत, त्यांनी त्यांच्या ठिकाणी एवढी जागा मिळालेली आहे तर तिथे कबूतरखाने उघडा. दादरमध्ये हा जो कबूतरखाना आहे, तुम्हाला सांगतो, तुम्ही दादरला कधी गेलात रेल्वे स्टेशनला, जेव्हा तुम्ही फुल बाजारकडनं बाहेर येता, म्हणजे तुम्ही जर का मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल्सकडे जात असाल त्या दिशेने ठाण्यावरनं मध्य रेल्वेने किंवा इकडनं तुमच्या बोरिवलीवरनं पश्चिम रेल्वेने, तर तुम्ही मुंबईच्या दिशेनं आलात तर उजव्या हाताला बाहेर यायचं. तिथे तो तुलसी पाईपलाईन रोडचा फ्लायओव्हर आहे, त्याच्या खालून पुढे तुम्ही आलात की लगेच फुल बाजार नंतर हा कबूतरखाना लागतो. अतिशय वर्दळीचा भाग आहे भवानी शंकर रोडवरती. तर बघा, मुंबईकर म्हटलं ना सगळं सुरू होऊन जातं, कारण ट्रेनची सवय असते वर्षानुवर्ष, आता हल्ली ठीक आहे. तर हा गजबजलेल्या भागामध्ये कबूतरखाना आहे आणि आरोग्याच्या समस्या प्रचंड होत्या, तिथल्या नागरिकांच्या समस्या होत्या. तिथल्याच नागरिकांच्या एका समूहानं मुंबई हायकोर्टात नाईलाजानं धाव घेतली, कारण मुंबई महापालिका कसलंच पालन करू शकत नाही आहे त्यांच्याच नियमांचं, म्हणून मग ते हायकोर्टात गेले होते आणि हायकोर्टानं मग ते निर्देश दिले होते की हे करा. तर मंगळवारची जी बैठक झाली मुख्यमंत्र्यांची अश्विन, त्यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी निर्देश दिले मुंबई महापालिकेला, कबूतरखाने बंद न करता त्या ठिकाणी पक्ष्यांना नियंत्रित स्वरूपात खाद्य देण्यात यावे. पुढे असंही म्हटलं मुख्यमंत्र्यांनी, दादर कबूतर खाण्यावरच्या ताडपत्र्या हटवण्याचे निर्देश दिले मुख्यमंत्र्यांनी, ते ताडपत्र्या हटवा. पण झालं काय, कालचा होता बुधवार आणि मुंबई पोलीस आणि मुंबई महापालिकेला हे माहिती होतं की आज गुरुवारी मुंबई हायकोर्टामध्ये सुनावणी आहे आणि तिथे आदेश येण्याची शक्यता आहे, जो महापालिकेच्या आणि मुंबई पोलिसांच्या विरोधातही जाऊ शकतो, राज्य सरकारच्या विरोधात जाऊ शकतो, किंवा राज्य सरकारला असे निर्देश पुन्हा दिले जाऊ शकतात की तुम्ही आमच्या निर्णयाचं पालन तुम्हाला करावंच लागेल. म्हणून मग काय केलं की मुंबई महापालिकेने एकच दिवस आहे, गुरुवार म्हणजे आज सुनावणी आहे हायकोर्टात, ताडपत्र्या काही काढल्या नाही, बांबू काही काढले नाही. सकाळी तसे मेसेज की अरे एवढं मुख्यमंत्र्यांच्या बैठकीमध्ये ठरलं, मंगलप्रभात लोढा यांनी बाहेरून प्रसारमाध्यमांना सगळी माहिती दिली की आता कबूतरखाने सुरू होत आहेत, नियंत्रित स्वरूपात त्यांना आम्ही हे देतोय, बातम्या छापून आल्या आणि सकाळचे 10 वाजले तरी अजून ताडपत्र्या काढल्या नाहीत, बांबू काढले नाहीत आणि ते व्हॉट्सअपवरती मेसेज पटापट व्हायरल झाले. झालं काय, क्षणात सगळीकडनं जैन समाजाचे बांधव हे एकत्र झाले, ते आक्रमक झाले आणि त्यांनी कबूतरखान्यावरती जे काही बांबूचे शेड आहे, ताडपत्री काढ, काहींनी खाद्य आणलं ते कबुतरांना द्या. आणि कबूतर इतक्या मोठ्या संख्येनं अवेलेबल होते, कारण त्यांना ती वर्षानुवर्षाची सवय आहे, तर ते त्या बांबूच्या शेडवर ज्या ताडपत्रा टाकल्या होत्या त्याच्यावर आधीच येऊन बसलेले होते. जसं ते काढतायत म्हटल्यावरती सगळे कबूतर लगबगीनं तिकडे तिकडे आले आता ते आंदोलन इतकं आक्रमक झालं की कबुतरांना इजा झाली म्हणतात. हाही विषय आहे. पण नाही, आंदोलकांना एक विजयाचा उन्माद आला की नाही आपण ते सगळं तोडलंय, धार्मिक भावना त्यांच्या उचंबळून आल्या. आणि आज Mumbai हायकोर्टानं राज्य सरकारला, मुख्यमंत्र्यांची जी बैठक होती त्यामध्ये जे Mumbai महापालिकेला निर्देश दिले त्याला सणसणीत चपराक ही लगावलेली आहे. आज हायकोर्टानं सरकारला जो दणका दिला, Mumbai महापालिकेला जो दणका दिला, तो काय दिला? आदेशाचं पालन करा. आदेश काय? कबूतरखाने बंद ठेवण्याचा निर्णय आम्ही कायम करतो आहोत, त्या आदेशाचं पालन करा. कबुतरांना दाना पाणी म्हणजेच खाद्यपाणी द्यायचं नाही, हे Mumbai हायकोर्टाचे आदेश आहेत. आदेशांचं पालन करा, अवमान करू नका, नागरिकांचं आरोग्य महत्वाचं आहे. असे निर्देश Mumbai महापालिकेला, राज्य सरकारला, Mumbai पोलिसांना कारवाई करण्याचे निर्देश हे Mumbai महापालिकेला आणि Mumbai पोलिसांना Mumbai हायकोर्टानं दिलेले आहेत. आता प्रश्न हा उपस्थित होतो जो यांनी उपस्थित केला की कबूतरखान्याचा हा जो विषय आहे की मुंबईतले सर्व कबूतरखाने जेवढे असतील तेवढे, अगदी दादरचा हा सुद्धा, हे सगळे बेकायदेशीर आहेत. सरकार दरबारी हे कबूतरखाने बेकायदेशीर आहेत. यावरती गेल्या पावसाळी अधिवेशनात राज्य विधिमंडळाच्या सर्वपक्षीय आमदारांनी ही भूमिका मांडली की यामुळे मुंबईकरांचं, मुंबईतल्या लोकांचं आरोग्य धोक्यात आलेलं आहे. वयोगट बघत नाही असा तो संसर्गजन्य रोग होतोय, लहान मुलांपासून तर म्हातारा लोकांपर्यंत. तर कबुतरांना जर का तुम्ही सवय टाकली तर ते तिथे येतीलच, पण ती सवय मोडावी लागेल. आपल्याला नागरिकांचं आरोग्य महत्वाचं आहे आणि यामध्ये राजकीय वोट बँक पॉलिटिक्स किंवा धार्मिक रिलिजियस पॉलिटिक्स हे आणू नका असं मत व्यक्त झालं तरी सुद्धा जर का नियंत्रित प्रमाणात खाद्य द्या, बंद करू नका, ताडपत्र्या काढा, असे जे सूचना मुख्यमंत्र्यांच्या बैठकीत गेल्या त्याला सनसनीत चपराक आज Mumbai हायकोर्टानं दिलेली आहे. हे वास्तव आहे. खरंच कबूतर हे एवढे महत्वाचे आहेत की मानवी आरोग्यापेक्षा, मानवी जीवांपेक्षा, मनुष्यापेक्षा कबूतर महत्वाचे झाले. म्हणजे कबुतरांना इतरत्र मग काँग्रेसचे जे प्रदेशाध्यक्ष आहेत आपले हर्षवर्धन सपकाळ, ते असं म्हणाले की मग जर का एवढाच पुळका असेल तर बांधकाम व्यावसायिक आहातच ना, तर मग तुम्हाला एवढ्या जमिनी, एवढं तुम्हाला टॉवर्स दिलेल्या आहेत, तिकडे प्रत्येक टॉवरवरती कबूतरखाने उघडा. अदानींना 33 एकर जमीन मुंबईतली दिलेली आहे, त्यांना सांगा सगळीकडे कबूतरखाने तुमच्याच जागेवर उघडा, म्हणजे आरोग्य तुमच्या अपार्टमेंटमधल्या तुमच्या ठिकाणच्या लोकांचं खराब होईल. इतर भुर्दंड संबंध मुंबईकरांना का? आणि मग यामध्ये आदित्य ठाकरे असतील, राज ठाकरे यांच्या मनसेचे नेते असतील, हे सगळे पुढे आले. त्यांनी म्हणाले हे वोट बँक पॉलिटिक्स चाललेलं आहे. मुंबईमध्ये 15% मतं जी आहेत ती गुजराती प्लस राजस्थानी आहेत. तर यामध्ये जैन समाजाची मतं सुद्धा 2% ही आहेत मुंबईमध्ये. आता विषय असा होतो की जर का निवडणुका तोंडावर आहेत मुंबईच्या आणि तिथे जर का एखाद्या समाजाला खुश करायचं आहे तर मग अशा पद्धतीनं हायकोर्टाच्या निर्देशाच्या पालन न करता त्याच्यात पळवाट सरकार काढत असेल, मुंबई महापालिकेला सूचना करत असेल आणि मुंबई महापालिका आणि मुंबई पोलीस हात बांधल्यागत आज मुंबई हायकोर्टामध्ये उभे होते, त्यांच्याकडे उत्तर नव्हतं. आणि तिथे न्यायालयानं म्हणजे मुंबई हायकोर्टानं सांगितलं की अरे तुम्ही आमच्या निर्णयाचा अवमान करताय, आदेशाचा अवमान करताय, आदेशाचं पालन करा, कबुतरांना दाना पाणी खाद्यपाणी देऊ नका म्हणजे देऊ नका. ते कबूतर त्यांचं त्यांचं बघून घेतील, माणसं इथं मरतायत, कबुतरांचं काय घेऊन बसला, असंच एक प्रकारे मुंबई हायकोर्टानं आज म्हटलंय.
एकूणच मुंबई हायकोर्टाने सुद्धा सांगितलंय की आता हा जो काही प्रकार आहे तो आता सध्या तरी बंदच राहील. आता पुढे जाऊन यावर आणखीन काय काय
पण आज दरम्यान माहिती मी घेतली आता अशी आहे की मुंबई पोलिसांची डोकेदुखी वाढली आहे. मुंबई पोलिसांनी संध्याकाळपासूनच दादरच्या कबूतरखान्यावरती बंदोबस्त वाढवलाय आणि कालचा अनुभव लक्षात घेता उद्या जास्त कुमक बंदोबस्तासाठी मुंबई पोलीस तिथं ठेवता येत आहे ना. कारण काल जो काही प्रकार घडला तो सबंध सोशल मीडिया आणि डिजिटल आणि टीव्हीच्या पडद्यावरून सर्वांनी बघितला, तेव्हा खबरदारी म्हणून उद्या चोख बंदोबस्त हा मुंबईतले जेवढे म्हणून कबूतरखाने असतील किंवा दादरचा हा जो पाच रस्ता जंक्शनचा कबूतरखाना आहे दादर स्टेशन जवळचा जैन मंदिरासमोरचा, तिथे तर खूप मोठा बंदोबस्त ठेवला.
नक्कीच पोलीस आता याआधी माणसाची मालमत्तेची कुठेतरी सुरक्षा करत होते, आता त्यांना कबुतरांची सुरक्षा उद्या करावी लागणार आहे असंही आपण म्हणू शकतो.
नाही नाही, कबुतरांची सुरक्षा म्हणजे कबूतर येऊनच बसतात तिथे.
पण हा वाद
म्हणजे आत्ताही तू गेलास तर त्या शेडवरती, त्या ताडपत्रीवरती कबूतर काय हटतच नाही.
कबुतर बसलेले आहेत
त्यांना थोडी माहिती आहे की मुंबई हायकोर्ट काय सांगतंय, त्यांना एवढंच माहिती आहे दाना पाणी इथं मिळतंय.
त्यांना थोडी त्यांना हे माहित नाही की पोलीस उचलून नेणार आहेत आपल्याला की काय करणार आहेत.
<laughs>
त्यामुळे कबुतरांचा प्रश्न नाही, पण माणसांनी समजून घेणं हा प्रश्न आहे यात आहे.
नाही म्हणजे मुंबई पोलिसांचे हात इतके बांधले गेलेले आहेत की माणसांवरही गोळीबार करू शकत नाहीत आणि कबुतरांवरही करू शकत नाही. पुन्हा प्राणी हक्कवाले पेटा इंडिया सारखे माधुरी प्रकरणात पेटा इंडियाने काय घोळ घालून ठेवला बघितला. इथं पोलिसांनी काही केलं जरी, अशी काडी जरी उगारली तरी पेटावाले लागलीच पेटतील.
नक्कीच आता पुढे जाऊन हे जे प्रकरण आहे कुठेतरी आधीचं कोल्हापूरचं माधुरी हत्तीचं प्रकरण शांत झालेलं असताना
बाय the way, चांगली बाब ही आहे की माधुरी कोल्हापुरात परत येते या.
तिकडे कबुतरांचा विषयाचं काय होतं ते पाहणंही महत्त्वाचं असणार आहे. पण याविषयी तुमचंही मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.